नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला बरेच जण विचारतात, तुमच्या शेळ्याला गोचीड का होत नाहीत, पिल्लांना किंवा शेळ्याला? एकही औषध फवारीत नाहीत तरी बी शेळ्याला त्याला एकसुद्धा गोचीड होत नाही. कारण काय आहे त्याचे? तर बघा, आपल्या पिल्लांना त्यांना म्हणजे आपण फवारणी करायची गरजच पडत नाही. एकसुद्धा गोचीड कोणत्याही शेळीला कशाला दिसणार नाही. आपला कोंबडा हा भरपूर चावतो बघा, याला काही उपाय सांगा. आपण आलो का तर माणसाला चुचा मारतो. आपला विषय आहे या कोंबड्या. कोंबड्या असल्यामुळं आपल्याला एकही गोचीड होत नाही गोठ्यात, एकसुद्धा गोचीड राहत नाही. गोठा दररोज आपण 2 टाईम झाडतो आणि कोंबड्या याच्यातच फिरतात आपल्या. त्याचा असा फायदा आहे की गोचिडावर आपल्याला रुपये खर्च होत नाही आणि प्लस आपल्याला अंडेसुद्धा देतात. तर आपण ही कोंबड्या इथं अंडे बसलेली आहे, तर इथे किती अंडे आहेत पाहू आपण. तर ह्या कोंबडीखाली इथे झोळीत आपल्याला 5 अंडे आहेत. तर आपण दुसऱ्या झोळीत पाहू. इथे एक झोळी आहे, इथं आहे का आपण एखादा अंडा पाहू. तर ह्या झोळीत सुद्धा एक अंड आहे. तर आपल्या सगळे मिळून आहेत 10 कोंबड्या. तर 10 कोंबड्या असून सुद्धा सकाळीच आपल्याला 6 अंडे निघले. हे पहा, 6 अंडे. 10 रुपयाला जरी आपण अंडं धरलं तरी आता सकाळी सुद्धा 10:30 वाजता 6 अंडे निघलेत, म्हणजे 60 रुपयाचे अंडे झाले. त्यात 5-10 जरी कोंबड्या आपण पाळल्या तर आपण काही होणार नाही. मंडळी, व्हिडिओ आवडला असला तरी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.